जय शिवराय भावांनो. सध्या अंतरवाली सराटीमध्ये श्री मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला न्याय मिळावा यासाठी सहाव्यांदा आमरण उपोषण करत आहे आणि या आमरण उपोषणाला विरोध म्हणून दुसरीकडे त्याच परिसरामध्ये ओबीसी आंदोलन सुरू झालं आहे. याच्या पाठीमागे भारतीय जनता पक्ष आणि सत्ताधारी असल्याचे अनेक अनेक पुरावे आपल्याला या ठिकाणी मिळत आहेत. आणि या ठिकाणी बोलताना हाके स्वतः बोलताना सुसं सुसंस्कृत असल्याची बतावणी करतात, मात्र संघर्षयोद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांचा बाप काढायला ते मागं पुढे पाहत नाही. त्यामुळे स्वतः बोलायची अक्कल शिका, स्वतः चांगलं बोलायला शिका, चांगल्या गोष्टी मांडायला शिका, नंतर सुसंस्कृत असल्याचा बहाणा करावा. हाकेंनी आपली अवकाश सोडून या ठिकाणी बोलू नये. श्री मनोज जरांगे पाटील यांना व त्यांच्या बापाविषयी बोलताना थोडं लक्षात घ्यावं की तुम्ही कुठेतरी मराठा समाजाचं नेतृत्व करणाऱ्या नेतृत्वाचा बाप काढतो आहे, याची किंमत हाके तुम्हाला मोजावी लागेल. आणि तुम्ही देवेंद्र फडणवीस आणि सत्ताधाऱ्याच्या इशाऱ्यावरती त्या ठिकाणी उपोषण करतात. तुम्हाला तुमची अवकात आहे, तुम्ही तुमच्या गावात उपोषण करून दाखवा. या ठिकाणी विरोध कशाला करता?